पहिले त्याचा उद्देश सांगा तुम्ही.
हो.
म्हणजे या विषयावर घेण्यात येत आहे आणि मग तुमचा परिचय देऊन मग पुढे बोला.
आज नागपूर जिल्ह्याच्या माध्यमातून आज जी पत्रकार परिषद आपण जी आयोजित केलेली आहे, त्याचा मुख्य उद्देश हा आहे की नागपूर ग्रामीणमध्ये जे 30 वर्ष पुराणे जे विक्रीपत्र थांबलेले आहेत, त्या उद्देशाला घेऊन आजची ही पत्रकार परिषद आहे. माझे नाव संदीप सहादेव मेश्राम, आझाद समाज पार्टी जिल्हा अध्यक्ष. या पत्रकार परिषदेला नागपूर जिल्ह्याचे कोषाध्यक्ष आदरणीय भूषणजी सोनकर साहेब, जिल्ह्याचे महासचिव सन्माननीय संघरत्नजी गेडाम साहेब, हिंगणा विधानसभेचे अध्यक्ष अविनाशजी उके, पश्चिमचे अध्यक्ष सन्माननीय चेतनजी मेश्राम साहेब आणि या आझाद समाज पक्षाचे नागपूर जिल्ह्याचे सन्मानित पदाधिकारी या पत्रकार परिषदेला उपस्थित आहेत. या पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बंधूचा मी धन्यवाद करतो, या ठिकाणी ते उपस्थित झाले. काही मागील महिन्यापासनं या नागपूर जिल्ह्यामध्ये जे रिसेलचे जे विक्रीपत्र आहेत, ते विक्रीपत्र नागपूर शहरामध्ये जे रजिस्टर ऑफिस आहेत, त्या रजिस्टर ऑफिसमध्ये विक्रीपत्र बंद आहे असे सांगितले जाते. परंतु काही रजिस्टर्स ऑफिसमध्ये काळ्या पैशाची देवाणघेवाण करून विक्रीपत्र होतात आणि त्यांना विचारणा केली की का बरं विक्रीपत्र बंद आहेत, तर ते सांगतात की वरून आहेत. आणि वरच्या अधिकाऱ्याला विचारणा केली तर ते अधिकारी सांगतात वरून आहे. आणि वरूनच मुळातच म्हणजे कोण, तर असं लक्षात येते की या नागपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे, या राज्याचे महसूल मंत्री सन्माननीय चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून या नागपूर जिल्ह्यामध्ये रिसेलचे जे विक्रीपत्र आहे ते बंद आहेत. आणि त्यांना का बरं बंद आहेत अशी विचारणा केली असता असं लक्षात येते की ते 1961चा कायदा सांगतात. परंतु 1961च्या कायद्या अंतर्गत जर आता विक्रीपत्र बंद आहेत, मग आतापर्यंत तुम्ही जे करत आलात ते काय?
आणि याला कारणीभूत कोण आहे? याला कारणीभूत काय, तो खालच्या थरातला माणूस आहे, ज्यांनी आपले मेहनतीचे पैसे घेऊन विक्री केलेली आहे प्लॉटची. त्यांनी NITला भूखंड धारकाच्या नावाखाली 1000 रुपये 2002ला भरलेले आहे की त्याला वेळेप्रसंगी एखाद्या मुलाच्या शिक्षणासाठी, एखाद्या मुलीच्या शिक्षणासाठी, आपल्या व्यवसायासाठी ती प्रॉपर्टी विकायची आहे, अशा परिस्थितीत त्यांना खर्च उपलब्ध होत नाही, तो जिम्मेदार आहे. याला कारणीभूत कोणी असेल तर या राज्याचा महसूल मंत्री, या जिल्ह्याचा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आहे. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून चंद्रशेखर बावनकुळे साहेबांना हे सांगायचं आहे आम्हाला की तुम्ही मुळातच या विक्रीपत्र, जे रिसेलचे जे विक्रीपत्र आहे ते तुम्ही चालू केले नाही तर 5 तारखेला आझाद समाज पक्षाच्या माध्यमातून नागपूर बंदचं आवाहन आम्ही आजच्या माध्यमातून करत आहोत. आणि त्या ठिकाणी आझाद समाज पार्टी, भीम आर्मी, भारत एकता मिशन, मिशन 78चे सर्व पदाधिकारी असतील, कार्यकर्ता असतील आणि त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला तर याला जिम्मेदार इतकी शासकीय प्रशासकीय यंत्रणा आणि या जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे राहतील. कारण कोणतेही कारण नसताना या राज्यामध्ये ज्या प्रकारे जे हुकुमशाही चाललेली आहे याला कारणीभूतच या राज्याचे पालकमंत्री, महसूल मंत्री आहेत. कुठल्याही प्रकारचं कारण नसताना विक्रीपत्र का बंद? आणि कोणत्याही NITच्या अधिकाऱ्याची विचारपूस केली तर ते रजिस्टर ऑफिसचं नाव सांगतात, रजिस्टर ऑफिसचे लोक सांगतात की तुम्ही NITला विचारा. मग एकेकाळी 2002 मध्ये नागपूर शहरामध्ये NIT आली. NITने 1000 रुपये आवेदन शुल्क घेतलं आणि 25-30 वर्षाच्या अगोदर 1000 रुपये आवेदन शुल्क न घेताना, त्यांना कुठल्याही प्रकारचं डिमांड नोट न देताना, त्यांना RL न देताना, काय त्या सर्वसामान्य माणसाची गलती आहे की त्यांनी NITला 1000 रुपये घेतले, आवेदन केलं, तर याला सर्व जबाबदार इतकी शासकीय प्रशासकीय यंत्रणा आहे. आणि ज्या 5 वर्षांनी ज्या निवडणुका होतात, आम्हाला जनमानसाच्या रक्षणासाठी, हितासाठी, न्यायासाठी म्हणून एक प्रतिनिधित्व नेमला जातो. तो प्रतिनिधी काय इथं झक मारायचं काम करत आहे? अशा प्रतिनिधीला आम्हाला विचारणा करायची आहे आजच्या माध्यमातून, काय तुम्ही झक मारायचे काम करत आहात का? आम्हाला न्याय मिळाला नाही तर मोठ्या प्रमाणात संविधान चौकात नागपूर बंदचं आवाहन आज आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून करत आहोत. याला कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडला याला जबाबदार शासन आणि प्रशासन राहणार आहे.
आझाद समाज पार्टीच्या आझाद समाज पार्टीच्या
विजय असो. जय असो.
जमिनी संदर्भात जे व्यवहार होत आहेत आणि रजिस्ट्री ज्या होत आहेत, त्या रजिस्ट्री कार्यालयामध्ये एकूणच भ्रष्टाचार आहे असा तुमचा आरोप आहे का?
एकूणच भ्रष्टाचार आहे असा माझा आरोप आहे. नागपूरमध्ये 10 रजिस्टर कार्यालय आहेत. 10 रजिस्टर कार्यालयामध्ये इथचे जे नागपूर जिल्ह्याचे JDR आहेत तानाजी गंगावणे साहेब यांना 4 ते 5 महिन्यापासून आम्ही पत्रव्यवहाराच्या माध्यमातून विचारणा करत असताना ते म्हणतात वरून वरून, पण मुळातच काही काही रजिस्टर ऑफिसमध्ये विक्री पत्र नोंदणीकृत केल्या जातात. आता तुम्हाला माहीत असेल, मला रजिस्टर कार्यालयामध्ये पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये विक्रीचे करारनामे बंद आहेत, परंतु त्या एका ऑफिसेसमध्ये विक्रीचे करारनामे बंद आहेत ते याच्याकरता की उद्याला त्या मॅडमचं रिटायरमेंट आहे. मग हा भ्रष्टाचार नव्हे का? त्या मॅडम एका ऑफिसमध्ये 10 रजिस्टर कार्यालय आहेत, ते एका ऑफिसमध्ये विक्रीचे करारनामे होतात, का बरं होतात? हा एक भ्रष्टाचारच आहे आणि या भ्रष्टाचाराला वाव देणारा या जिल्ह्याचा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब, हे स्पष्टपणे आझाद समाज पार्टीची भूमिका आहे. वर कोणी असेल तर महसूल मंत्रीच आहे, वर सल कोणी असेल तर या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. वर कोण आहे? प्रशासकीय यंत्रणेच्या वर कोण आहे? हे चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना येणाऱ्या दिवसात, येणाऱ्या 5 तारखेला काही पण या राज्यात, या जिल्ह्यामध्ये झालं, याला सर्वस्वी जिम्मेदार चंद्रशेखर बावनकुळे राहतील.
संदीप भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
संदीप भाऊ तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
शासनाकडे पूर्ण व्यवस्था असतानाही हे भाड्याच्या ठिकाणीच का ठेवतात?
याला जबाबदारच शासन आहे, जे राज्य सरकार आहे याला जबाबदार आहे. आज राज्यामध्ये जो महसूल आहे, एखादा व्यक्ती एखाद्या डॉक्युमेंटची विक्रीपत्र नोंदणी करून देतो तर त्याला लाखो रुपये स्टॅम्प ड्युटी गव्हर्नमेंटला भरावी लागते आणि ती स्टॅम्प ड्युटी या 4 ते 5 महिन्यात 100%हून 50% आल्या. याला कारणीभूत जरी कोणी असेल तर ते राज्य सरकारच आहे. अशा प्रकारचे जे नियम अडथळे निर्माण करून जे विक्रीपत्र त्यांनी थांबवलेले आहेत, याच्या मागे मोठा एक बिल्डर लॉबीचा हात आहे. कारण की सर्वसामान्य जो माणूस आहे हा मिळेल त्या ठिकाणी आपलं वास्तव्य करण्याची भूमिका ठेवतो, त्या ठिकाणी घर बांधण्याचं काम करतो, परंतु त्या ठिकाणी ती प्रॉपर्टी स्वस्त दरात न घेता त्यांनी महाग दरात घेतली पाहिजे आणि एका बिल्डर विशिष्ट लॉबीला त्याचा फायदा मिळाला पाहिजे, त्या उद्देशाने या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये त्यांनी विक्रीपत्र थांबवलेले आहेत. मुळातच हे लक्षात येत आहे.
तुमच्या आंदोलनानंतरही यावर काही मार्ग निघाला नाही तर पुढचं तुमचं काय पाऊल राहणार आहे?
या आंदोलनाने याच्यावरती कोणताही पर्याय निघाला नाही तर येणाऱ्या दिवसात करो या मरो ची भूमिका आझाद समाज पक्षाची राहील. ज्या पद्धतीने आम्हाला चंद्रशेखर आझाद भाईंनी सांगितलं आहे, एक तर डरकर जी लो, नहीं तो डटकर जी लो. डटकर जीने की भूमिका आजाद समाज पार्टी के पदाधिकारी भीम आर्मी की रहेंगी. आज के ये पत्रकार परिषद के माध्यम से हम उन राज्य सरकार के मंत्री संतरी को बताना चाहते हैं.
ये तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
ये तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.